आजचा दिनविशेषच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पाच ऑगस्ट रोजी असलेले जागतिक दिवस, घडलेल्या घटना, जन्म व निधन. पाच ऑगस्ट रोजी आंतरराष्ट्रीय वाहतूक सिग्नल दिवस असतो. आंतरराष्ट्रीय वाहतूक सिग्नल दिवस हा दरवर्षी पाच ऑगस्ट रोजी साजरा केला जातो. या दिवसाचे उद्दिष्ट वाहतूक व्यवस्थेतील सिग्नलचे महत्त्व आणि त्यांच्या कार्यक्षमता याबद्दल जागरूकता निर्माण करणे आहे. वाहतूक सिग्नल हे रस्ते सुरक्षेचा एक भाग आहे. ते वाहन चालकांना आणि पादचाऱ्यांना सुरक्षितपणे रस्ता ओलांडण्यात मार्गदर्शन करतात. पहिल्या वाहतूक सिग्नलचा वापर अठराशे अडुसष्टमध्ये लंडन येथे करण्यात आला होता. आज आधुनिक तंत्रज्ञानाच्या मदतीने सिग्नल अधिक प्रभावी आणि स्मार्ट बनवले गेले आहेत. वाहतूक सिग्नल विविध रंगाच्या दिवांचा वापर करतो. लाल रंग हा थांबण्याचे संकेत देतो, हिरवा रंग मोकळा मार्ग असल्याचे दर्शवितो, तर पिवळा हा सावधगिरीचा इशारा देतो. या दिवसाच्या निमित्ताने आपण सर्वांनी वाहतूक नियमांचे पालन करण्याची आणि सिग्नलच्या मार्गदर्शनानुसार सुरक्षितपणे प्रवास करण्याची प्रतिज्ञा करावी. रस्ता सुरक्षा ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे आणि वाहतूक सिग्नलचा योग्य वापर करून आपण ती सुनिश्चितता करू शकतो. आंतरराष्ट्रीय वाहतूक सिग्नल दिन आपल्याला या महत्त्वपूर्ण घटकांची आठवण करून देतो. आपण आता पाहूया पाच ऑगस्ट रोजी घडलेल्या घटना. अठराशे एकसष्ट अमेरिकन सैन्यातील चाबकाचे फटके मारण्याची शिक्षा पद्धत रद्द करण्यात आली. एकोणीसशे चौदा ओहियोमध्ये पहिले इलेक्ट्रिक ट्रॅफिक सिग्नल बसवण्यात आले. एकोणीसशे बासष्ट नेल्सन मंडेला यांना तुरुंगात टाकण्यात आले. त्यानंतर एकोणीसशे नव्वदमध्ये त्यांची सुटका झाली. एकोणीसशे बासष्ट कन्या नक्षत्रात पहिल्या क्वासार ताऱ्याचं अस्तित्व सिद्ध करण्यात यश आलं. एकोणीसशे पासष्ट पाकिस्तानी सैन्याने साध्या वेशात घुसखोरी केल्यामुळे भारत पाकिस्तान युद्धाला सुरुवात झाली. एकोणीसशे चौऱ्याण्णव इंडियन नॅशनल सायन्स अकॅडमीतर्फे दिला जाणारा होमी जहांगीर भाभा पुरस्कार राष्ट्रीय पदार्थ विज्ञान प्रयोगशाळेचे संचालक प्राध्यापक इरोड सुब्रमणियन राजगोपाल यांना प्रदान करण्यात आला. एकोणीसशे सत्त्याण्णव दोन रशियन अंतराळवीरांना घेऊन एक सोयुझ अंतराळयान मीर अंतराळयानासाठी रवाना झाले. एकोणीसशे सत्त्याण्णव फ्रेंच ओपन लॉन टेनिस स्पर्धेत मिश्र दुहेरी प्रकारात विजेतेपद पटकावणाऱ्या महेश भूपतीला क्रीडा विभागाकडून दोन लाख रुपयांचा पुरस्कार जाहीर करण्यात आला. त्यानंतर पाच ऑगस्ट रोजी घडलेले जन्म. अठराशे अठ्ठावन्न वासुदेव वामन खरे, इतिहासाचार्य, लेखक, नाटककार व कवी. अठराशे नव्वद महामहोपाध्याय दत्तो वामन पोतदार, इतिहासकार, लेखक, वक्ते आणि पुणे विद्यापीठाचे कुलगुरू, तसेच टिळक महाराष्ट्र विद्यापीठाचे कुलगुरू, पद्मभूषण. एकोणीसशे तीस नील आर्मस्ट्रॉंग चंद्रावर पाऊल ठेवलेला पहिला मानव. एकोणीसशे तेहतीस विजया राजाध्यक्ष, लेखिका व समीक्षिका. एकोणीसशे पन्नास महेंद्र कर्मा, भारतीय वकील आणि राजकारणी. एकोणीसशे एकोणसत्तर व्यंकटेश प्रसाद, भारतीय जलदगती गोलंदाज यांचा जन्म. एकोणीसशे बहात्तर अकीब जावेद, पाकिस्तानी जलदगती गोलंदाज यांचा जन्म. एकोणीसशे चौऱ्याहत्तर काजोल, भारतीय सिने अभिनेत्री. एकोणीसशे सत्त्याऐंशी जेनेलिया डिसोजा, भारतीय सिने अभिनेत्री.
त्यानंतर पाच ऑगस्ट रोजी घडलेले मृत्यू. इसवी सन पूर्व आठशे ब्याऐंशी लुई तिसरा फ्रान्सचा राजा. एकोणीसशे बासष्ट मेरिलिन मनरो अमेरिकन अभिनेत्री. एकोणीसशे चौऱ्याऐंशी रिचर्ड बर्टन अभिनेता. एकोणीसशे एक्क्याण्णव सुइचिरो होंडा होंडा कंपनीचे स्थापक. एकोणीसशे ब्याण्णव अच्युतराव पटवर्धन स्वातंत्र्य सैनिक, विचारवंत, तत्वचिंतक व सामाजिक कार्यकर्ते. एकोणीसशे सत्त्याण्णव के पी आर गोपालन स्वातंत्र्य सैनिक. दोन हजार साली लाला अमरनाथ भारद्वाज भारतीय क्रिकेटचे भीष्माचार्य, भारताच्या पहिल्या क्रिकेट संघाचे कर्णधार व भारताचे पहिले शतकवीर. दोन हजार एक ज्योत्स्ना भोळे गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार विजेत्या गायिका आणि अभिनेत्री. दोन हजार चौदा चॅपमॅन फिंचर भारतीय इंग्रजी इतिहासकार यांचे निधन. आपल्याला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या परिचितांना जरूर शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करण्याचे विसरू नका.